करायचं ते कर. अध्यक्ष महोदय, पालकमंत्री DPDC मधनं पैसे खर्च होताना देखील त्याला टोल लागायला या सभागृहाच्या दृष्टीने सगळ्यात मोठी गंभीर बाब आहे. तुम्हाला जिल्ह्या जिल्ह्यात चौकशी करा. एक आपल्याकडे स्टॅटिस्टिक्स डिपार्टमेंट आहे, ते स्टॅटिस्टिक्स डिपार्टमेंटमध्ये एक छोटी विंग आहे, त्यामध्ये राज्यात महागाई किती आहे, कसे इफेक्ट आहेत, त्याप्रमाणे लोक काय बोलतात ह्याची माहिती मिळू शकते. लोक सांगतील महागाईचा भाजीपाल्याचा रेट आता चर्चा होत नाही, आता कुठल्या कॉन्ट्रॅक्टला किती टक्के प्रश्न घ्या ना, बाकीचं जाऊ दे. तुमच्या तालुक्यात जिल्ह्यामध्ये तुम्ही मेडिकल कॉलेजसाठी पायऱ्यांवर जाऊन बसला, तुमच्याकडे बघायला वेळ नाही, कारण बाकीची कामं फार महत्वाची आहेत नाही.
नाही नाही, सरकार सकारात्मक आहे त्या बाबतीत सांगितलेलं आहे.
तुमचं धाडस नाही अध्यक्ष महोदय, तिथून आदेश द्या त्यांना की उद्या आज हाऊस संपायचे, तुम्ही आज तोच मार्ग आहे तुम्हाला तिथं मेडिकल कॉलेज करायचा, तिथून आदेश द्या आज हाऊस संपायच्या आत मेडिकल कॉलेजची घोषणा करा, असं तुम्ही तिथून आदेश द्या.
मान्य मान्य
आता मी सांगलीचा तुमच्या वर्ध्याला कसं काम करायचं सांगायची पाळी माझ्यावर यायला लागली.
कन्क्लूड
तुमच्यावर अन्याय किती, मला तुमच्याबद्दल पूर्ण सहानुभूती आहे, तुमच्या व्यक्तिमत्वाबद्दलही सहानुभूती आहे, पण हे लोक तुमचा गैरफायदा घेतात, तुमची कामं करत नाहीत.
नाही, कन्क्लूड करा.
कामं कुणाची करतात? आमच्याकडून तिकडे गेलेल्यांची करतात, तुमची कामं नाही आहेत. 105 लोक लांबून येऊन पत्र देतात, का उपयोग होत नाही, पण भिंतीवर धडक मारणे हे विरोधकांचं कामच आहे.
चला करा ना, चला कन्क्लूड करा. जयंत पाटील साहेब प्लीज.
आता तुमची संख्याच वाढली. आता शेवटचाच मुद्दा अध्यक्ष महोदय, अध्यक्ष म्हणून आपल्याकडे आता आमच्या डिस्क्वालिफिकेशनचे प्रोसिडिंग चालू आहे. 40 आणि 40 80 लोक आपण डिस्क्वालिफाय केले, तर पुढच्या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये 208च लोक हे सभागृहात असतील. आता प्रथा सुरू झाली आहे देशात, लोकांना घरी घालवायचं आणि राज्य करत राहायचं, सस्पेंड करायचं आणि राज्य करत राहायचं. त्यामुळे आता आम्हाला सगळ्यांना आमच्या डोक्यावर हँगिंग सोर्ड आहे. आम्ही खरे ओरिजिनल, पण काय करणार? त्यामुळे काय निर्णय लागेल आपल्या अध्यक्षपदाचा, हे अध्यक्ष आमच्याबद्दल काय निर्णय देतील ते हिअरिंग मध्ये कळेल. तुमच्याबद्दल मी काही प्रिज्युडाइज स्टेटमेंट करत नाही, परंतु अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये आपल्या बळ आहे, आपली संख्या आहे, म्हणून किती रेटायचं? निधी देताना अध्यक्ष महोदय, या बाजूच्या पुरवणी मागण्या उडून बघा, दोन मागच्या, या बाजूच्या कुणालाही निधी दिला नाही. निधी दिला तर दम मागायला गेलं तर दम मिळतो यांना सगळ्यांना. त्यामुळे अध्यक्ष महोदय, ही काय पद्धत आहे का? थोडंसं असतं प्रत्येकाच्या. आता शेवटी एखाद्याच्या मतदारसंघात अशा काही घटना आणि असे महत्वाचे प्रश्न असतात. 50 लाखाने 2 कोटीने त्याचं त्या तिथल्या सामान्य लोकांची गरज होती. हे काय निधी घरी घेऊन जाणार नाही कोण. पण अध्यक्ष महोदय, लोकांच्या गरजांच्यासाठी सभागृहात 4 लाख लोकांनी मतदान करून निवडून आणल्यावर त्यांना न्याय देण्यासाठी इथं समोर बसलेले मंत्रिमंडळातील सहकारी आहेत. हे सरकार हे महाराष्ट्राचं आहे, हे सरकार पूर्ण सभागृहाने असेल विरोध आमचा, पण सरकार त्यांची बाजू जी आहे, त्यांना जी संधी मिळालेली आहे त्याचा वापर आपल्या सत्तेत दिलेला आहे. कुणाच्यातही मी भेदभाव करणार नाही, तो भेदभाव फार चांगला आणि तात्विक विरोध देखील सहन करायची तयारी नाही. कोणी विरोधात बोललं तर सहन चालत नाही, कोण विरोधात बोललं तर त्याचा कार्यक्रम करायची लगेच तयारी.